कुरुंदवाड प्रभाग दोनची लढत झाली रंगतदार. भाजपचे युवा नेते संदेश तेवरट्टी यांना नागरिकांची पसंती. प्रज्ञा जोशी यांच्या नावाची जोरदार चर्चा. कुरुंदवाड येथील प्रभाग क्रमांक दोन मधील आगामी निवडणूक लढत अत्यंत रंगतदार होणार आहे, असे स्पष्ट संकेत मिळत आहेत. या प्रभागात युवा नेतृत्व म्हणून भाजपचे संदेश तेवरट्टी यांना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. संदेश तेवरट्टी हे एक मनमिळावू व्यक्तिमत्व आणि सामाजिक भान असलेला कार्यकर्ता आहे म्हणून ते ओळखले जातात. ते नेहमीच लोकांच्या मदतीला धावून जातात आणि समाजकार्यात अग्रेसर असतात. त्यांची सामाजिक बांधिलकी पाहता प्रभाग दोन मधील नागरिक त्यांच्यावर अधिक विश्वास दर्शवत आहेत. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारा आणि युवा वर्गाला सोबत घेऊन जाणारा नेता म्हणून संदेश तेवरट्टी यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यांच्या कामाची दखल घेऊन भारतीय जनता पक्षानं त्यांना निवडणुकीची संधी दिली. त्यांच्या माध्यमातून नगरपालिकेत कमळ फुलणार फुलणार असल्याची चर्चा आहे. संदेश तेवरट्टी यांच्यासोबतच याच प्रभागातून दुसऱ्या महिला उमेदवार म्हणून प्रज्ञा जोशी यांच्या नावाची देखील चर्चा आहे. त्यांनाही नागरिकांच्यातून चांगली पसंती मिळत असल्याचं चित्र आहे. एकंदरीत प्रभाग दोन मधून संदेश तेवरट्टी आणि प्रज्ञा जोशी या दोन्ही उमेदवारांना नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. येथील निवडणूक आता अत्यंत लक्षवेधी ठरणार आहे. विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरा जोशी यांच्यासह प्रभाग दोन मधील या उमेदवारांचा विजय निश्चित मानला जातोय.